डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
ग्रामीण रुग्णालय akkalkot येथे साठ विविध औषधी वनस्पतीयुक्त बाग बहरली असून त्यामध्ये आणखी वेगवेगळे नवीन वृक्ष फुलले असून त्याने ग्रामीण रुग्णालय परिसराचे सौंदर्य वाढले असून यामुळे येथील वातावरण आणखी आल्हाददायक बनलंय. यासाठी ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक आणि डॉक्टर यांनी सततचे प्रयत्न सुरू ठेवले असून त्यामुळे ग्रामीण रुग्णालय akkalkot येथील धन्वंतरी औषधी वनस्पती उद्यान निर्मितीचे उद्देश सफल बनल्याचे दिसून येत आहे. मागील चार वर्षांपासून डॉक्टर सतीश बिराजदार आणि अन्य सर्वांचे सुरू असलेले प्रयत्न फळास आल्याचे सदर बाग पाहिल्यानंतर दिसत आहेत. डॉक्टर अशोक राठोड यांची संकल्पना आणि मार्गदर्शन तसेच लोकसहभाग यातून अतिशय सुंदर असे आयुर्वेद वन औषधी बाग निर्माण झाले आहे. याचा मुख्य उद्देश लोकांना आयुर्वेदाचे महत्त्व कळावे, त्यातील सर्व वनस्पती यांची नावे, गुणधर्म आणि उपयोग सर्वांना माहिती व्हावे, यासाठी राष्ट्रीय आयुष अभियान उपक्रमातून सदर सुंदर आयुर्वेद वन औषध बाग निर्माण होऊन त्याची काळजीपूर्वक देखभाल केली जात आहे. यामुळे शासनाचे मूळ उद्देश साध्य होऊन इतर प्राथमिक आरोग्य केंद्र यांना प्रेरणा घ्यावी असाच हा उपक्रम आहे. या सहा गुंठ क्षेत्रातील बागेत कृष्ण तुळस, राम तुळस, सब्जा तुळस, लवंग तुळस, कापूर तुळस, मिंट तुळस, शतावरी, गवती चहा, करवंद, काळी हळद, रिटा, आवळा, आपटा, शमी, कागदी लिंबू, सीडलेस लेमन, लवंग, विलायची, वड, पिंपळ, लिंब, अन्नपूर्णेश्वरी, काळी मिरी, करंजा, अडुळसा, गोकर्णवेल, भद्राक्ष, रुद्राक्ष यांसारखे एकूण साठ वनौषधी वृक्ष आणि इतर शोभेची आणि उपयुक्त झाडे लावली आहेत. या धन्वंतरी औषधी वनस्पती उद्यान निर्मितीस सहाय्यक संचालक आयुष राष्ट्रीय आयुष अभियान डॉक्टर विलास सरवदे, माजी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुहास माने, ग्रामीण रुग्णालय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अशोक राठोड, ग्रामीण रुग्णालयातील doctor Ravi Bansode, doctor Satish Birajdar, doctor Nikhil Kshirsagar, doctor Babasaheb Sultanpure, doctor Neeraj Jadhav, doctor Sushant Alhat यांच्यासह गुरबसप्पा अल्लापुरे, शिवानंद चितली, राजू जडगे यांच्यासह ग्रामीण रुग्णालयातील सर्व कर्मचारी वर्ग यांच्या अनमोल सहकार्याने सदर औषधी वनस्पती उद्यान फुललेले आहे. याच्या जोपासनेसाठी श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष माननीय जनमेजय राजे विजयसिंह राजे भोसले, akkalkot नगर परिषद निसर्ग सेवा मंडळ akkalkot, अध्यापक विद्यालय akkalkot, akkalkot शहरातील सर्व शाळांमधील एनसीसी छात्र आणि शिक्षक वर्ग, स्वयंसेवी संस्था, व्यक्तिगत मदत, रुग्ण कल्याण समिती या सर्वांच्या अमूल्य सहकार्यातून सदर धन्वंतरी औषधी वनस्पती उद्यान निर्मिती झाली. दिवसेंदिवस आणखी वेगवेगळे विविध प्रकारचे वृक्ष या ठिकाणी लावून उद्यानाचा आणखी विस्तार करण्याचा ग्रामीण रुग्णालय akkalkot यांचा मानस आहे.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.